मित्रांनो, सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये जातीपातीच्या राजकारणाला ऊत आलेला आहे. ज्या आमच्या महाराष्ट्रामध्ये तुमच्या माझ्या लहानपणी आपल्या सोबतच्या मित्रांची किंवा सहकाऱ्यांची किंवा कुणाची जात सुद्धा माहीत नव्हती, सगळे गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहायचे. जो चुकीचा काही करत असेल तर त्याला शासन व्हायचं आणि जो चांगला करत असेल त्याला सगळे मिळून त्याचा सन्मान करायचे. एखाद्याने जर चांगलं केलं तर तो त्या जातीचा आहे म्हणून तो हुशार आहे असं अजिबात म्हटलं जात नव्हतं. त्याला चांगले संस्कार त्या ठिकाणी मिळालेत, त्याने अभ्यास आणि कष्ट चांगले केलेत म्हणून त्याला यश मिळालंय असं म्हटलं जायचं. तर दुसऱ्या बाजूला एखादा गुन्हेगार असेल, वाईट वृत्तीचा असेल, वाईट चालीचा असेल, तर त्यानं जर चुकीचं काही केलं तर तो त्याला दोषी ठरवलं जायचं. त्याची जात ही आहे म्हणूनच तो गुन्हेगार आहे असं कधीही म्हटलं जात नसायचं. आज काय परिस्थिती आहे म्हणजे जाणीवपूर्वक काही तथाकथित लोक, काही तथाकथित मंडळी जाती जातीमध्ये महाराष्ट्रामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न होत आहे. बीडमध्ये जे गंभीर प्रकरण घडलेलं आहे ते अत्यंत जातीयवादातूनच घडलेलं असावं हे सुद्धा नाकारता येणार नाही. एखाद्या व्यक्तीला इतकं छळून क्रूर पद्धतीनं मारलं जातं आणि तरीही राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री, राज्याचे दोन कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री चकार शब्द काढायला तयार नाहीत, काहीही बोलायला तयार नाहीत. मुख्यमंत्री महोदय गप्प का आहेत? उपमुख्यमंत्री महोदय गप्प का आहेत? राज्याला दोन मुख्यमंत्री लाभलेले आहेत, ते सत्तेमध्ये आहेत. एक मुख्यमंत्री म्हणून आहेत, एक उपमुख्यमंत्री म्हणून आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री ज्यांचा राजकारणामध्ये प्रचंड अभ्यास आणि प्रशासनावर पकड आहे असे सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. परंतु त्यांच्या पक्षाचा त्या बीडचा नेता असल्यामुळं ते सुद्धा चकार शब्द काढायला तयार नाहीत. संशय असा येतो की जे गुन्हेगार प्रवृत्तीची माणसं आहेत त्यांना जातीमुळे टार्गेट केलं जातंय म्हणून सरकार गप्प आहे, ते गुन्हेगार आहेत म्हणून सरकार गप्प आहेत, त्यांना कठोर शासन होणार आहे म्हणून सरकार गप्प आहे, का त्यांना वाचवायचंय म्हणून सत्ताधारी गप्प आहेत, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. महाराष्ट्राने असं काय कुणाचं वाकडं केलं? महाराष्ट्राची अशी काय सर्वसामान्य माणसाची चूक आहे जिथं त्यांना दहशतीत ठेवलं जातं? अरे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये अजूनही आम्ही कुठल्या तरी तीनपट गुंडाच्या दादागिरीला घाबरून जर इथं धमकावलं जात असेल, ग्रामीण भागातल्या लोकांना जगणं मुश्किल करत असतील आणि फक्त पैसा पैसा आणि पैसा हा जर एक राष्ट्रीय कार्यक्रम असेल आणि सत्ताधारी मंत्री एका बाजूला गोपनीयतेची शपथ घेतात, सत्ताधारी मंत्री ज्यावेळेस पालकमंत्री होतात ते आपल्याच जवळच्या शूटरला भाड्याने देतात, अशी ज्यावेळेस त्यांच्याच कुटुंबातील बहिणींकडून होते त्यावेळेस मात्र महाराष्ट्रासमोर संशय निर्माण होतो की कुछ तो हो रहा है, दाल में कुछ तो भी काला है. बीडचं सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण जर पाहिलं तर पुरी दाल ही काली आहे असं म्हणावं लागेल. कारण मुख्यमंत्री महोदय तुम्ही बोललं पाहिजे, उपमुख्यमंत्री महोदय तुम्ही महाराष्ट्रासमोर एकत्रित मिळून पत्रकार परिषद घेतली पाहिजे आणि महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे की सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण किती गंभीर आहे. फडणवीस साहेब, तुमच्याकडून प्रचंड अपेक्षा आहेत. कुटुंब प्रमुख म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या राज्याचे पालक आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला, एका लोकप्रतिनिधीला आणि खास करून मुख्यमंत्री महोदय, तुमच्या पक्षाच्या केज विधानसभा मतदारसंघाच्या मस्साजोग गावच्या बूथ प्रमुख सरपंच संतोष देशमुख यांना तुमच्याच सहयोगी पक्षाचे आणि उपमुख्यमंत्र्यांच्या गुडबुक मधले मंत्री महोदयांच्या वतीनं त्यांचा कारभार करणारा जो व्यक्ती आहे त्याच्या आदेशानं ज्यावेळेस त्याची चेले चपाटे पवनचक्क्याला जाऊन त्या ठिकाणी धमक्या देतात आणि दोन दोन तीन तीन कोटी मागतात, अशी कुजबूज आहे आणि चर्चा आहे. आणि मी मगाशीच माध्यमांवर ऐकलं की तीन कोटी त्या कंपनीकडून मिळाले पाहिजे म्हणून मंत्र्यांच्या बंगल्यावरच मुंबईमध्ये बैठक झाली. इतके सगळे प्रकरण महाराष्ट्रासमोर येत असताना सुद्धा नैतिकता माणसांच्या मध्ये राहिली आहे की नाही? खरं तर मी जर राज्याचा साधा आमदार काय एखादं घटनात्मक पद जरी असतं तर पहिला राजीनामा यासाठी दिला असता की तपास निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि गुन्हेगारांना शासन आणि पीडिताला न्याय मिळाला पाहिजे. असं काहीच होताना दिसत नाही. जर मंत्री, पालकमंत्री किंवा इतर पद पद भूषवणारे मंत्री त्यांच्या कार्यकालामध्ये फक्त दहशत दहशत आणि दहशत निर्माण करत असतील, लोकांना ज्या पद्धतीनं हलहल करून मारत असतील किंवा ज्या पद्धतीनं मारलं गेलं मस्साजोगच्या सरपंचाला, इतकी वाईट वृत्ती आणि मानसिकता महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाची नाही. बीडचं प्रकरण महाराष्ट्राच्या समोर आहे. महाराष्ट्रातला बिहार म्हणजे बीड जिल्हा म्हणून ओळखला जातो, वेगळं सांगायची गरज नाही. उभा बीड जिल्हा अर्थात मराठवाडा याच लोकांच्या दादागिरीमुळे वैतागलेला आहे. एवढं सगळं असताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष त्याच मंत्र्याला ज्यांच्यावर आरोप आहेत आणि ज्यांचा राजीनामा सत्ताधारी त्यांच्या सहयोगी पक्षाचे दोन तीन आमदार हे राजीनामा मागतात, त्या अर्थी सत्ताधाऱ्यांनी विचार केला पाहिजे की एखाद्या गंभीर गुन्ह्याची पाळंमुळं कुठं पोचली असतील. मित्रांनो, मला चर्चा यासाठी करायची आणि महत्वाची चर्चा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना प्रश्न विचारायचा आहे किंवा हा आवाज त्यांच्यापर्यंत जातोच आहे, कारण बरेच त्यांचे लाडके पदाधिकारी, कार्यकर्ते, ट्रोलर्स, अंधभक्त, चेले चपाटे खाली कमेंटमध्ये किंवा मला सतत ट्रोल करत असतात, त्यांना एवढीच विनंती आहे आणि आमचे सगळे महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हा फॉलो करा, सबस्क्राईब करा. युट्यूब असेल किंवा फेसबुक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. माझे चार पाच प्रश्न आहेत मुख्यमंत्र्यांना आणि त्याचं उत्तर देणं त्यांनी बंधनकारक याच्यासाठी आहे. महाराष्ट्राला ही उत्तरं अपेक्षित आहेत. अहो, साधी लाडकी बहीण असेल, इलेक्शन असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल, गल्ली बोळातली लोक मुंबईत गेल्यानंतर साधा शिंदे साहेबांच्या पक्षात किंवा अजितदादांच्या पक्षात किंवा फडणवीसांच्या पक्षात प्रवेश करायचा म्हटलं तरी ह्यांच्या पत्रकार परिषद असतात. काहीही साध्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील तरी हे पत्रकार परिषद घेतात. माझा पहिला प्रश्न आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना, बीडचं प्रकरण इतकं गंभीर असून सुद्धा बीडच्या मंत्र्यांना किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांना जे गुन्हेगार म्हणून खंडणी सहित म्हणजे हत्येची सुद्धा त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे, एस आय टी नेमली गेली. या सगळ्या प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या समोर का येत नाहीत? पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राला का संबोधित करत नाहीत? आणि सगळ्यात महत्वाचं, गुन्हेगारांना खरंच कठोर शासन झालं पाहिजे असं त्यांच्या हृदयातून का म्हणत नाहीत? वरून वरून बोलणं हे ताकाला जायचं आणि भांडवून लपवण्याचा हा सगळा प्रकार आहे. हे तुम्हाला आम्हाला आपल्या प्रत्येकाला समजतो. मग हा प्रश्न आता विचारायचा कुणाला? मग जनतेत जावं लागेल का? होय, जनतेत जावं लागेल, म्हणून आपण चर्चा करतोय तुम्ही आम्ही. Santosh Shinde जे बोलतोय ते लोकांची तळमळ किंवा ज्यांचं खरंच नुकसान झालंय त्यांच्या प्रती मी या सरकारकडे काही संवेदना आहेत का हे तपासण्याचा प्रयत्न करतो. आणि जर त्यांचे कार्यकर्ते हे ऐकत असतील, भावांनो, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल की राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या गंभीर विषयावर बीड जिल्हा परत पेटला पाहिजे याची वाट बघतायत का? लोक चिडलेले आहेत याची अजून टोकाचं पाऊल उचलावं म्हणून वाट बघतात का? मला असं वाटतं की मुख्यमंत्री संवेदनशील आहेत, उपमुख्यमंत्री महोदय सुद्धा संवेदनशील आहेत. प्रशासन त्यांच्या पद्धतीनं काम करेल, पण प्रशासन प्रामाणिकपणे काम करेल याच्यावर अजिबात विश्वास नाही. एस आय टीचं साधं उदाहरण आपण पाहिलंय. माझा हा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, ज्या वाल्मिक कराडवर खंडणीचा आणि इतर हत्येच्या गुन्ह्याचा सुद्धा आरोप आहे, परंतु खंडणीच्या गुन्ह्यामध्ये गुन्हाच दाखल झालेला आहे. इतकं सगळं होऊन सुद्धा या सगळ्यांना कठोर शासन व्हावं असं का कुणालाच वाटत नाही आणि यांना पाठीशी घालून वाचवण्याचा कोण प्रयत्न करतंय का, याचा सुद्धा महाराष्ट्र विचार म्हणजे प्रश्न विचारतोय, जबाब विचारतोय, सत्ताधारी देणार आहेत की नाही. दोन प्रश्न झाल्यानंतर माझा तिसरा महत्वाचा प्रश्न आहे जो महाराष्ट्राशी निगडीत आहे, राज्याच्या कायदा सुव्यवस्थेचं काय? महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था इतकी रामभरोसे झाली की सरपंचाला लोकप्रतिनिधीला हलहल करून मारलं. काल परवा राहुल गांधींच्या यात्रेला ते कुठली म्हणजे शहरी किंवा कसला नक्षलवाद म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. माझा साधा सरळ थेट प्रश्न आहे, तुम्ही म्हणाल ती गोष्ट बातमी होते, प्रामाणिकपणे सांगा. काल पुण्यातल्या विमानतळावर विमानात प्रवास करत असताना इंदापूरचा एक दीपक काटे नावाचा व्यक्ती, जो सत्ताधारीच पक्षाचा कार्यकर्ता आहे असं त्याच्या एकंदरीत सोशल मीडिया हँडलवरून तरी दिसतंय, कारण त्यांनी म्हणजे त्याचं जसं नाव आहे तशाच पद्धतीनं दीपक पर्व आता इंदापूरमध्ये सुरू होणार आहे असं सत्ताधारी पक्षांचे फोटो टाकून बॅनर वगैरे टाकलेला आहे. याच व्यक्तीचे मनोहर भिडे अर्थात संभाजी भिडे यांच्यासोबत व्हिडिओ आहे, संबंध आहेत का नाही हे पोलिसांनी तपास करावा. सगळ्यात महत्वाचं आहे, जो व्यक्ती खरंच विकृत आहे आणि ज्याच्याकडं, मी म्हणत नाही, विमानतळ विभागाच्या ज्या महिला कार्यक्षम अधिकारी आहेत भोसले मॅडम, त्यांनी विमानामध्ये अठ्ठावीस काडतुसा आणि त्यांच्या म्हणजे त्या बंदुकीच्या गोळ्या आणि ते सगळे त्यांना पिशवीमध्ये त्या दीपक काटेच्या सापडलं, ते पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी त्याची पक्ष संघटना जाहीर न करता बातम्या प्रसिद्ध केल्या आणि स्वतःची पाठ थोपटून गेली. माझा जाहीर सवाल आहे, परत एकदा तिथं सुद्धा पोलीस आणि इतर लोक वाचवण्याचा प्रयत्न झालाय का?
आणि जर तिथं वाचवण्याचा प्रयत्न झाला असेल तर त्याच्याकडून जे अठ्ठावीस बंदुका सापडल्यात, हा कुणाला मारण्यासाठी आणि कुणाला संपवण्यासाठी हा सगळा प्रकार केला होता. मग त्याचे ज्या पक्षा संघटनेशी संबंध आहेत ते सुद्धा अशाच पद्धतीचे गुन्हेगार किंवा म्हणजे कार्यकर्ते जर अशा पद्धतीचं करत असेल, याला कुठला नक्षलवाद म्हणणार, हा सुद्धा संशोधनाचा विषय. ते तुमचं स्वातंत्र्य. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, सर्वसामान्य माणसं गुन्हेगारीकडे वळतायत हे फार मोठं दुर्दैव आहे. कदाचित हे सरकारचं फेल्युअर सुद्धा आहे. आणि याच्यातलाच उप दुसरा प्रश्न आहे की जर आपली लोक भरकटत असतील, आपली लोक चुकीच्या मार्गाला जात असतील तर याला जबाबदार कोण आहे? घाणेरड्या राजकारणामध्ये एकमेकांची अडवायची आणि एकमेकांची जिरवायची हा जर राष्ट्रीय कार्यक्रम ह्या सगळ्यांना महत्वाचा वाटत असेल तर आमची लोक सुद्धा का संघटित होत नाहीत, हा संशोधनाचा विषय. माझा चौथा महत्वाचा मुद्दा आहे, या राज्यामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखलं जातं, त्याच महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी एका टॉपला गेलेली आहे. सरेआम गुन्हेगार एकमेकांना मारतायत किंवा सर्वसामान्य दहशतीमध्ये ठेवलं जातंय. मुख्यमंत्र्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून या असल्या कार्यकर्त्यांची हकालपट्टी तर केली पाहिजे, परंतु हे प्रकरण घडलंय कशामुळे आणि कुठं घडलंय या सगळ्यांचा इन कॅमेरा त्या ठिकाणी जबाब, तपास आणि इतर सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत, कराव्या लागतील. आता बरेच अधिकारी बदलतील, बरेच अधिकारी नवीन येतील, काही प्रकरणं त्यांना माहीत असतात, काही प्रकरणं माहीत नाहीत आणि काही प्रकरणं माहीत नाही याचं ढोंग पण करत असतात. त्या सगळ्या सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, महाराष्ट्राची परिस्थिती प्रचंड संवेदनशील आहे. तुमची माझी नैतिक जबाबदारी आहे की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, संविधानाचं राज्य पाहिलं म्हणजे असलं पाहिजे आणि सगळ्या जाती धर्माची लोक राहतात, सगळ्यांना गुन्ह्या गोविंदाने त्या ठिकाणी राहता आलं पाहिजे. हा माझ्या आजच्या बोलण्याचा मथित अर्थ आहे. पण यासाठी सगळ्या एक मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला तर सगळं शांततेत सुरळीत होऊ शकतं. पण सत्ताधारी जर दादागिरीचे आणि रोज भाषणं करून चुकीच्या पद्धतीनं मांडणी करत असतील आणि वातावरण पेटवत असतील तर हे सुद्धा किती भयानक आहे मला तुम्ही सांगितलं पाहिजे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की गुन्हेगारी कोण पोचतंय, कोण वाढवतंय आणि गुन्हेगारीचा पाठीराख्या कोण आहे. सरपंच तर त्यांच्या गावच्या एका तरुणांना त्याच त्यांच्या गावच्या नवीन आलेल्या कंपनीला त्यांनी नोकरी लावण्याचं काम केलं, त्याला कोण मारव मारहाण करत असेल तर सोडवण्याचं काम केलं आणि सोडवल्यानंतर त्या पोराला लावून दिलं. एवढी सगळी मारहाण झालेलीची खुन्नस लक्षात ठेवून त्याच बाईला अत्यंत क्रूर पद्धतीने मारलं गेलं. मला एवढंच म्हणायचं आहे कायद्याचा धाक इथल्या गुन्हेगारांना आणि वाईट प्रवृत्तीच्या लोकांना राहिला आहे की नाही, त्यासाठी काहीतरी कठोर पावलं उचलली जातील किंवा नाही. आणि सगळ्यात माझा शेवटचा प्रश्न आहे की हे सगळं वाईट वृत्तीचं घाणेरडं दहशत निर्माण करणारं थांबणार कधी आहे? तर हे जोपर्यंत थांबणार नाही, गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या जाणार नाही, तोपर्यंत हे चालत राहणार आहे. मला याच्यामध्ये अजिबात चर्चा नाही करायची, माझा इंटरेस्ट नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्रामध्ये अत्यंत भयानक प्रकरणं घडतायत, घडलेली आहेत आणि भविष्यात सुद्धा घडतील. पण माणसं मारून त्यांना त्या ठिकाणी इतकं छळणं आजपर्यंत कधीही घडलेलं नाही, घडणार पण नाही आणि आपल्याला भविष्यात घडू सुद्धा द्यायचं नाही. सगळ्या जाती धर्माचे लोक एकांताने एक संघ आनंदात राहिले पाहिजे, खाल्ले पाहिजे, उठबस केली पाहिजे. परंतु हे होत असताना कोणतरी कुणाला डावलून, कोणतरी कुणाच्या मानगुटीवर पाय ठेवून पुढं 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 करण्याचा प्रयत्न होतोय, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि हेच महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सुरू असल्यामुळं आम्हाला या विषयावर बोलावं लागतं. बघा ना, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, आज वीस पंचवीस दिवस झाले, काही दिवसात महिना सुद्धा होईल, बीडच्या प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री चकार शब्द काढत आहे. पोलिसांनी बोलायला सांगितलं नाही का जे गुन्हेगार वृत्तीचे माणसं आहेत म्हणजे त्यांच्या मुस्काळ्या आवळल्या जाणार, किंवा पत्रकारांना काय वाटतं, म्हणजे दैनिक प्रभातने काल त्यांची मुलाखत घेतली आणि त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये काय सांगायचं ते सांगितलं, परंतु लेखणीची लढाई या देशामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, डॉक्टर आंबेडकरांनी सिद्ध केलेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला अजून चांगल्या पद्धतीनं रेटा लावून गुन्हेगारांना कठोर शासन झाल्याशिवाय शांत बसायचं नाही. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, गुन्हेगारांची कुठलीही जात धर्म पंथ नसतो. परंतु सध्या बीडमध्ये ओबीसींवर अन्याय झाला, ओबीसींवर अन्याय झाला, हा जो टाहो फोडला जातो, याच्या अगोदर तुम्ही स्वतःला कधी ओबीसी म्हणून घेतलंय का, याचा सुद्धा संशोधन झालं पाहिजे. माझं शेवटचं म्हणणं आहे की ताम्रपट हा विचारांचा त्या ठिकाणी मांडणी करणार असतो, तसाच विचार हा सूर्यासारखा तळपता राहणार असावं आणि सूर्यप्रकाश जेवढा दिवसभर प्रकाश देऊन हे सगळं फुलवतो, तसाच विश्वासानं जोडलेली माणसं अजून पुढे जाण्यासाठी जो प्रयत्न आणि संघर्ष करतात त्या सगळ्यांना यश आलं पाहिजे, त्या सगळ्यांना यश मिळालं पाहिजे. पण काही तथाकथित लोक जाणीवपूर्वक टांगड्यात टंगडे घालून हे सगळं हाडून पाडण्यासाठी प्रयत्न करतात, त्या सगळ्यांचा कदाचित बंदोबस्त करावा लागेल, आज ना उद्या करावा लागेल. जाता जाता एवढंच सांगतो, महाराष्ट्रामध्ये सरपंच देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये म्हणजे महसूल आणि तिथले जे कार्यालयाच्या आसपासचे विभाग जर सोडले तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक, लक्षात घ्या, प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीला असं वाटत होतं की आपण ज्या पद्धतीनं राहतोय किंवा हे सगळ्या गोष्टी करतोय त्याच पद्धतीनं आपल्याला वैचारिक, सामाजिक, आर्थिक स्वातंत्र्य सुद्धा मिळालं पाहिजे. परंतु कोणतरी एखादा मंत्री आपल्या शूटर करून दादागिरी करण्याचा प्रयत्न करतोय, दादा म्हणजे धमकावण्याचा प्रयत्न करतोय, मारण्याचा प्रयत्न करतोय, संपवण्याचा प्रयत्न झाला. एवढं सगळं होऊन सुद्धा ह्या मास्टर माइंड आकाला कठोर शासन होत नाही, कारवाई होत नाही. हा कुठला तमाशा आहे याच्यावर महाराष्ट्रामध्ये विचार होणं गरजेचं आहे, अन्यथा काही खरं नाही. आज आरोपी आहे, उद्या सोडला जाईल, तो काही दिवस अंडरग्राऊंड राहील, कुठे फिरायला जाईल, अजून काय करेल. परंतु ज्यावेळेस येईल एखादा व्यक्ती मतदान करायला आल्यानंतर सुद्धा तो दहा वेळेस विचार करेल, याच व्यक्तीला मतदान करायचंय का, कारण मी जर मतदान केलं तर मला पाच वर्ष त्या ठिकाणी सांभाळावं लागेल किंवा राहावं लागेल. मला फक्त एवढंच सांगायचंय, कुणामुळं कुणाचं राहत नसलं तरी कोणतरी विष कालवून स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय, त्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे, अन्यथा काहीही खरं नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.